नमस्कार मित्रांनो, उद्या 31 तारखेला कडाव केसरीला मित्रांनो धमाकाच होणार आहे. बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. मोठा सोन्या येणार, मथुर येणार, बकासूर येणार, सर्जा येणार, सुंदर येणार. तसंच अजून एक टॉपचा नंदी म्हणजे मित्रांनो लारा. मित्रांनो, लारासुद्धा मित्रांनो 100% येणार आहे. लाराची सुद्धा कडाव केसरीला मित्रांनो बिंदूरची शर्यत जमलेली आहे. हे लारासाठी मुंबईचं पहिलंच मैदान असणार आहे. जसा सर्जा पहिल्यांदा आला होता तसा आपला लारासुद्धा पहिल्यांदाच येतो आहे. लाराची शर्यत जमलेली आहे टेस्टर विरुद्ध. टेस्टर विरुद्ध लारा ही प्रेक्षणीय लढत आपल्याला डोळ्याचं पारणं फेडणारी शर्यत बघायला मिळेल. वार रविवार दिनांक 31 मार्चला बरेच टॉपच्या शर्यती होणार आहेत मित्रांनो. मी तिथे कडाव केसरीला 100% जाणार आहे आणि सर्वांचे अपडेट सारखी व्हिडिओ अपलोड करून टाकणार आहे. त्यासाठी माझ्या मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.